ಕ್ಷೇತ್ರದ ನಿಮ್ಮ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಏನಿದ್ದಾರೆ ಅವರ ಜೊತೆ ಅವರ ಜೊತೆ ನಾನು ಇದ್ದೇನೆ ಅಂತ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ನಾನು ಇಲ್ಲಿಗೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಸಹಕಾರ ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬದ್ಧರಾಗಿದ್ದೇವೆ. ಒಂದು ಗಮನ ಇಟ್ಕೊಳ್ಳಿ.
दोनशे पन्नास विधानसभा क्षेत्र अक्कलकोट या ठिकाणी माजी गृहराज्यमंत्री सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांच्या प्रचाराकरिता कर्नाटकचे डॅशिंग नेते, कर्नाटकचे उपमुख्यमंत्री डॉक्टर डी के शिवकुमारांचं जे आहे सोलापुरामध्ये खूपच भन्नाट असं आगमन झालेलं आहे आणि काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्यांच्या स्वागताकरिता एकत्रित झालेले आहेत. खूपच सुंदररित्या जे आहे या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे आणि ते आता मैंदर्गी येथे जाणार आहेत, ज्या ठिकाणी आमच्या सर्वांचे लाडके माजी गृहराज्यमंत्री सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांच्या प्रचाराकरिता एक भव्य सभेचं जे आहे आयोजन करण्यात आलेलं आहे. खूपच सुंदररित्या या ठिकाणी तयाऱ्या वगैरे झालेल्या आहेत. आपण बघू शकता प्रचंड प्रमाणात जे आहे पब्लिक या ठिकाणी डी के शिवकुमार यांना बघण्यासाठी आलेली आहे, या सभेमध्ये सहभागी होण्यासाठी आलेली आहे. फक्त मैंदर्गीच नव्हे तर आसपासच्या सर्व गावातील लोकसुद्धा या भन्नाट अशा सभेत येण्यासाठी जे आहेत आलेले आहेत. तर खूपच सुंदर जे आहे हे दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला भेटत आहे आणि अजून डी के साहेबांचं जे आहे आगमन या ठिकाणी झालेलं नाही आहे, परंतु थोड्याच वेळामध्ये जे डी के साहेब येतील आणि ते आपल्या सर्वांचे लाडके सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांचा जे प्रचार करतील. या ठिकाणी आपण बघू शकता खूपच सुंदर आगमन जे आहे डी के साहेबांचं झालेलं आहे आणि प्रचंड सिक्युरिटीमध्ये जे आहे आपल्या सर्वांचे लाडके शंकरदादा म्हेत्रे साहेब जे आहेत त्यांना घेऊन येत आहेत. खूपच सुंदर आहे भाई, खूपच सुंदर आहे. प्रचंड जे आहे प्रतिसाद, प्रचंड पब्लिक जनसैलाब जे आहे या ठिकाणी फक्त त्यांना बघण्यासाठी आलेला आहे, त्यांचे भाषण ऐकण्यासाठी आलेलं आहे. आणि शंकरअण्णा म्हेत्रे साहेब जे अक्कलकोटचे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत ते या ठिकाणी त्यांना घेऊन येत आहेत. खूपच सुंदर जे आहे दृश्य आपल्याला हे या ठिकाणी दिसत आहे भाई. माशाअल्लाह, एकदम जबरदस्त जे आहे ही सभा होणार आहे. डी के शिवकुमार यांची जे ओळख एक डॅशिंग नेता म्हणून केली जाते, पूर्ण कर्नाटकातच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये जे आहे त्यांची हवा आहे असे सांगण्यात येते. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की फक्त कर्नाटकात नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा त्यांची किती जास्त हवा आहे. आणि या ठिकाणी सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांचा हात उंचावून ते या ठिकाणी लोकांना सांगत आहेत की या नेत्याला जे आहे निवडून द्या, हा नेता जे आहे इमानदार आहे. आणि सिध्दारामजी म्हेत्रे साहेबांनी सुद्धा खूपच सुंदर असे भाषण या पूर्ण सभेमध्ये केलेले आहे. या आलेल्या सर्व लोकांना संबोधून जे आहे भाषण केलेले आहे आणि खूपच बेहतरीन भाषण होतं, ज्याचं एक क्लिप जे आहे आपल्या चॅनलवर लवकरच आपल्याला बघायला भेटेल. आणि डी के शिवकुमारांची सुद्धा भाषणाची क्लिप आपल्याला लवकरात लवकर आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. तर बघूया या सभेचा किती फायदा जे आहे म्हेत्रे साहेबांना होतो, डी के साहेबांची पॉप्युलॅरिटी किती प्रमाणात जे आहे म्हेत्रे साहेबांना मदत करते. तर ह्या सर्वांचं उत्तर जे आहे फक्त आपल्याला तेवीस तारखेलाच भेटेल. तर एवढंच आश्वासन करू इच्छितो आपल्या सगळ्यांना, एवढंच आव्हान करू इच्छितो की काय पण करा परंतु वोट करायला विसरू नका. वीस तारखेला जावा आपल्या जवळच्या बोथ बूथमध्ये आणि जाऊन आपल्या आवडत्या व लाडक्या नेत्याला जे आहे वोट करायला विसरू नका.